सातारा पोलिसांनी लाखोंची चोरी करणाऱ्या चोरट्यांच्या मुसक्या आवळल्या आणि त्यासाठी त्यांना दिल्ली ते उत्तर प्रदेशातील रायबरेली असा पाठलाग करावा लागलाय. कुठून चोरली होती ही रक्कम आणि हे चोरटे नेमके पोलिसांच्या हाती कसे लागले आहेत, बघूयात हा रिपोर्ट.
तब्बल 83 लाख रुपये रोख आणि त्यासोबत जेरबंद झालेले हे दोन चोरटे, ज्यांना बेड्या ठोकण्यासाठी साताऱ्याच्या भोईंज पोलिसांना थेट दिल्ली गाठावी लागली. त्यानंतर सुद्धा हातावर तुरी देऊन पसार होण्याचा प्रयत्न चोरटा हसन जुम्मननं केला. त्याला बेड्या ठोकण्यासाठी एक दोन नव्हे तर तब्बल 600 किलोमीटरच्या पाठलागाचा थरार रंगला. अखेर त्याला साथीदार इस्तियाक जानसह बेड्या पडल्याच.
खाजगी बसमधून तब्बल 96 लाख रुपये चोरून नेल्याचं घटना घडलेली होती. त्यानंतरनं भुईंज पोलीस स्टेशनचे सर्व पोलीस या संशयित आरोपींच्या मागावर होते. मात्र भुईंज पोलिसांनी आज या संपूर्ण प्रकरणाचा छडा लावलेला आहे. तब्बल दिल्लीतून दोन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. दिल्लीपासून 600 किलोमीटरपर्यंत पाठलाग करून या दोन आरोपींना आत्ता अटक करण्यात आलेली आहे आणि त्यांच्याकडून आत्ता 86 लाख रुपयाची रोकड जप्त करण्यात आलेली आहे.
फेब्रुवारीच्या 22 तारखेला रात्री 10-10:30चा सुमार एक खाजगी ट्रॅव्हल्स वाईच्या बोपेगावजवळ रस्त्याच्या कडेला असलेल्या हॉटेलसमोर थांबली. जवळजवळ सर्व प्रवासी जेवणासाठी उतरले. त्यावेळी सीट क्रमांक 25L वर ठेवलेली बॅग नाहीशी झाली. त्या बॅगेत 96 लाख रुपयांची रोकड होती. इतकी मोठी रक्कम चोरीला गेल्यामुळं हवालदिल झालेल्या प्रवाशानं भुईंज पोलीस ठाणं गाठत सगळा प्रकार सांगितला. घटनेचं गांभीर्य ओळखून पोलिसांनी तपासाला सुरुवात केली. पोलिसांनी घटनास्थळासह आसपासच्या परिसरातलं CCTV footage तपासलं. त्यामध्ये दोघांच्या संशयास्पद हालचाली पोलिसी नजरेस पडल्या. तांत्रिक विश्लेषण केल्यानंतर त्यातील एक जण दिल्ली तर दुसरा उत्तर प्रदेशात गेला असल्याचं स्पष्ट झालं. त्या माहितीच्या आधारे भुईंज पोलिसांचं पथक दिल्लीला गेलं. 600 किलोमीटर पाठलाग केल्यानंतर त्याला उत्तर प्रदेशच्या रायबरेलीतून बेड्या ठोकल्या. त्यानं दिलेल्या माहितीच्या आधारे दुसऱ्या साथीदारालाही बेड्या ठोकल्या. ज्या खाजगी ट्रॅव्हल्समध्ये हा गुन्हा घडला त्या ट्रॅव्हल्सचा क्लीनर या गुन्ह्यात सामील होता. त्याचा पोलीस शोध घेत आहेत.
याच्यामध्ये तपास स्वतः त्या पोलीस स्टेशनचे प्रभारी गर्जे साहेब करत होते. त्यांच्यासोबत त्यांचे अधिकारी <clears throat> Bhandare साहेब आणि सर्व अंमलदार हे ह्या गुन्ह्याचं डिटेक्शन करण्यामध्ये काम करत होते. याच्यामध्ये एक ब्रेकथ्रू मिळाला. त्या ब्रेकथ्रूमध्ये काही गोष्टी त्यांना तांत्रिक पद्धतीने त्यांना तपासमध्ये समोर आल्या आणि त्याच्यावर वर्क करता करता त्या आरोपीपर्यंत शेवटी पोहोचल्या. याच्यामध्ये आरोपींना रायबरेली उत्तर प्रदेश मधनं हस्तगत करण्यामध्ये ते यशस्वी झाले. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे या गुन्ह्यामध्ये जो कॅश ह्या बॅगमध्ये होता तो देखील यांना याच्यामध्ये सापडलेला आहे आणि याच्यामध्ये 83 लाख रुपयाचा जो कॅश आहे तो सापडलेला आहे.
अशा रीतीनं सातारा पोलिसांनी लाखोंच्या चोरीच्या गुन्ह्याची उकल केली आहे. चोरट्यांना नेमकी तीच बॅग का चोरावीशी वाटली हा खरा प्रश्न आहे. पोलीस त्या प्रश्नासह इतर प्रश्नांची उत्तरं शोधतायत. प्रवासादरम्यान महागड्या वस्तू आणि रोकड सोबत बाळगणं धोक्याचं ठरू शकतं. त्यामुळे एकतर ती बाळगणं टाळा किंवा त्या बाळगताना योग्य खबरदारी घ्यायला हवी. साताऱ्याहून साई सावंतसह रशीद इनामदार, pudhari news.